Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव परिसरात तसेच भिंगारमध्ये पतसंस्था चालकांकडून आणि खाजगी सावकारांकडून महिलांना धमक्यांचे सत्र सुरू.
आज नगर शहरामध्ये कोविड काळामध्ये सं
शिवराष्ट्र सेना सर्वसामान्यांच्या मदतीला धावली, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहमदनगर शहरामध्ये केडगाव उपनगर भागात आणि भिंगारमध्ये असलेल्या काही पतसंस्था चालकांकडून आणि खाजगी सावकारांकडून सर्वसामान्य घरातून महिलांना व नागरिकांना दिशाभूल करून कर्ज स्वरूपात पैसे दिल्याचे भासवतात.
आज नगर शहरामध्ये कोविड काळामध्ये सं आज नगर शहरामध्ये कोविड काळामध्ये सं
त्यानंतर दहा ते वीस टक्के आकारणी दरमहा त्या रकमेवर मागितली जाते आणि न दिल्यास त्यांना धमकी देण्यात येते. या संपूर्ण प्रकरणाने त्रस्त झालेल्या महिला आणि नागरिकांनी शिवराष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष नवसुपे यांच्याकडे धाव घेतली. संबंधित प्रश्नाला तात्काळ वाचा फोडण्यासाठी आज बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे शिवराष्ट्र सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर प्रकरणात लक्ष घालण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आज नगर शहरामध्ये कोविड काळामध्ये संपूर्ण परिसरामध्ये काही महिला वर्गांनी काही हाताला उद्योगधंदे नसल्या नसताना आणि कुठंच काही उपजीविका नसताना त्यांनी त्या ठिकाणी काही पतसंस्था तसेच काही बँका तसेच काही सावकार यांच्याकडून लोन घेतलं होतं. लोन किती घेतलं? दहा दहा वीस वीस हजार रुपये त्यांनी लोन घेतलं, पण कालांतराने ते लोन लाख लाख रुपये झालं. आणि कोरोना काळ गेल्यानंतर आता त्या लोनचं जवळजवळ लाख लाख रुपये झाले. आणि त्या लोनला कोणी साक्षीदार नाही, त्या लोनला कोणी कुठलं मॉर्गेज नाही, काही नाही, हातावर त्यांना लोन दिलेलं आहे. आणि त्या लोनचे आज एवढे मोठमोठे रकमा झालेल्या आहेत. आणि त्या महिला वर्गांना, त्या माता भगिनींना आज त्या लोनसाठी प्रत्येक पतसंस्था, प्रत्येक सावकार, प्रत्येक बँका आज त्यांना त्रास देऊ राहिलेला आहे. त्यांना त्रास असह्य होत होत चाललेला आहे. काही महिला त्याच्यामध्ये सासूरवास आहेत, त्यांना सासूरवास होतो घरच्यांकडून का तुम्ही एवढं लोन कशासाठी काढलेलं आहे. आणि काही महिला असं असं झालेलं आहे की त्यांना आत्महत्या करण्याची पाळी त्या लोनसाठी आलेली आहे. तरी आम्ही शिवराष्ट्र सेना या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आर डी सी साहेबांना या ठिकाणी सांगितलं की साहेब, सरफेसी कायदा दोन हजार दोन असा तुम्ही जिल्ह्यात तो लागू केलेला आहे आणि तो कायदा असा आहे की ज्या लोकांनी ते लोन घेतलेलं आहे आणि ते लोन ते लोक आज त्यांना कुठल्या कारणाने फेडता येत नाही. काही काही लोकांनी तर त्याचे पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा हप्तेही फेडलेले आहेत. अशा लोकांना त्या ठिकाणी लोन वसुलीसाठी तुम्ही बँकांना आदेश केलेले आहेत, पतसंस्थांना आदेश केले, बँकांना आदेश केले का तुम्ही का केलेले आहे का बँक जिवंत राहावा, बँकेला पैसा यावा यासाठी. पण माता भगिनींच्या ज्यांच्यावर लोन झालेले त्यांच्या अडीअडचणीकडे कोण लक्ष देणार?
म्हणून या ठिकाणी आम्ही आर डी सी साहेबांना या ठिकाणी निवेदन विनंती केलेली आहे की त्या पतसंस्थांनी त्या ठिकाणी त्या माता भगिनींच्या लोनसाठी त्यांना मदत करावी. त्यांचे आहे तेवढे जे काही त्यांच्याकडे आहेत, वेळ प्रसंगी त्यांना माफ करण्याची वेळ जरी आली तरी त्या माता भगिनींना त्या ठिकाणी माफ करावे किंवा त्यांच्याकडे ज्या ज्या पद्धतीने ते फेडतील त्या त्या पद्धतीने त्यांना फेडून द्यावे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रकमा म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे असं आहे का काही काही जुन्या काळी सावकारशा सावकारकीची सावकारशाही होती, काही गुंडगिरी होती, काही लोक अडून रकमा द्यायची आणि त्याचं मोठमोठं व्याज खायचं आणि ते बंद करावं म्हणून पतसंस्था आणि बँकेची निर्मिती झालेली. आज पतसंस्था बँकच त्या ठिकाणी सावकारशाही करायला लागलेले आहेत. मग गरीब गोरगरिबांनी का कुठं जायचं? आणि त्या त्याच पद्धतीने देशामध्ये लोक पंचवीस पंचवीस तीस तीस उद्योगपती हजार कोटींनी लोन घेतात आणि ते देशातून पळून जातात आणि जे देशात राहतात त्यांना हा कायदा करून आपण त्यांना आत्महत्येचं प्रवृत्त करत आहोत. तरी मला प्रशासनाला मी आणि बँकांना मी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जर आमच्या अहमदनगर जिल्ह्यातील आणि शहरातील माता भगिनींना जर त्यांनी जर त्रास दिला तर आम्हाला त्यांना जशाच तसं उत्तर द्या देऊ आणि त्या ठिकाणी आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मागू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.